चला तर मंडळी, आज आपण पाहूया महाराष्ट्रीयन फेमस रेसिपी वडापाव. हा वडापाव छोट्या गावापासून ते जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत विकला जातो आणि ओळखला सुद्धा जातो, कारण हा वडापाव खायला खूप खमंग आणि चविष्ट असल्यामुळे खूप कमी वेळामध्ये पूर्ण जगामध्ये याची ओळख निर्माण केलेली आहे. हा वडापाव छोट्या छोट्या स्टॉलपासून ते मोठमोठ्या हॉटेलापर्यंत विकला जातो आणि या वडापाववर कित्येक जणांचे संसारसुद्धा चालतात. तर हाच खमंग आणि चविष्ट वडापाव कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. पहिल्यांदा दोन कप बेसन घेतलेला आहे, त्यामध्ये चमचाभर ओवा टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून हळूवारपणे चमच्याने ढवळत ढवळत पाण्या पाणी टाकून व्यवस्थित याचं भज्यासारखं बॅटर तयार केलेलं आहे. भज्यापेक्षा थोडंसं आपल्याला पातळ ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये बटाट्याचे वडे व्यवस्थित बुडवून आपल्याला तळता येतील. आता आपण बाजूला याला झाकून ठेवूया. नंतर आपण बटाट्याच्या सारणासाठी मसाला तयार करून घेऊया. यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पंधरा ते वीस मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण माझे एक किलोच्या आसपास बटाटे आहेत. त्यानंतर मी धन्याचं बी टाकलेलं आहे, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. एवढंच आपल्याला मसाला वाटण करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उकडलेले बटाटे मॅशरने मी मॅश करून घेत आहे, तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. आता मी बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. त्यामध्ये नंतर आपल्याला एक चमचा जिरेपूड टाकायची आहे. जिरेपूड टाकल्यानंतर आपल्याला जे वाटलेला मसाला आहे तो सगळा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण हे सारण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मी इकडे बाजूलाच कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे आपले गोळे करेपर्यंत हे तेल व्यवस्थित तापून जाईल. गॅस हा चालू केलेला आहे. आता हे बटाट्याचं सारण पूर्ण मी एकजीव केलेलं आहे हाताने आणि याचे गोल गोल व्यवस्थित आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. गोल गोल गोळे केल्यानंतर आपण सगळे एकदाच बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला एक लगट तळता येईल. तुम्ही बघू शकता या मी एवढ्या साईजचे गोळे तयार करून घेत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठेसुद्धा करू शकता, पण तळल्यानंतर हे खूपच मोठे होतात, म्हणून ह्याच साईजचे परफेक्ट गोळे तयार करा. तर आता मी पूर्ण गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तळायला सुरुवात करणार आहे. जे आपण बेसनचं बॅटर तयार करून ठेवलं होतं त्या बॅटरमध्ये हे गोळे व्यवस्थित डीप करून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तळून घ्यायचे आहेत. तर इथं बॅटरमध्ये मी अर्धा चमचा सोडा टाकत आहे, म्हणजे आपल्याला वरचं जे कवच आहे ते सॉफ्ट होईल आणि खाताना एकदम मऊपणासुद्धा येईल. तर याच बॅटरमध्ये आपल्याला बटाट्याचे गोळे जे केलेले आहेत ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये डीप करायचे आहेत.
तर मी बघत आहे याच्यामध्ये एखादी गाठ राहिली आहे का, तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही आणि चमच्याच्या साहाय्याने मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता बटाट्याचे जे गोळे करून घेतलेले आहेत त्याला व्यवस्थित ह्याच्यामध्ये डीप करायचं आहे. हाताच्या साहाय्याने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने तर सुद्धा तुम्ही करू शकता. तर कढईमध्ये आपण एक एक टाकून त्याला चांगलं व्यवस्थित तळून घेऊया. तुमच्याकडं जर नॉनस्टिकची कढई असेल तर तुम्ही त्यामध्ये तळून घ्या, कारण काय होतं अशा कढईमध्ये लवकर खाली चिटकण्याची शक्यता असते. तर आता राहिलेले गोळेसुद्धा आपण बेसनच्या बॅटरमध्ये व्यवस्थित टाकून चमच्याच्या साहाय्याने तळून घेऊया. मस्तपैकी आपले इथं वडे तयार होत आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने खूप गोल आणि गरगरीत गोळे तयार होतात. आपण हॉटेलमधल्यासारखे वडे इथं तयार करून घेतले आहेत. तर याचा सुगंधसुद्धा खूप घमघमाट पूर्ण घरामध्ये सुटलेला आहे. तर खायला कधी सुरुवात करेन असे झालेलं आहे. बघताना तुम्ही बघू शकता खाय दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. आता याच्यासोबत मी मिरच्यासुद्धा तळून घेणार आहे. तर मिरची सेवा वडापाव खाण्यामध्ये मजा नाही. आता पाव आपण मधून व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. यामध्ये पॅनमध्ये थोडंसं ब लोणी टाकून की म्हणजे बटर टाकून मी थोडंसं त्याला पावाला थोडंसं गरम करून घेत आहे, म्हणजे खाताना आपल्याला पावाचा एकदम सॉफ्टपणा येईल. ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आता पाव थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे शेकून घेतल्यासारखं घ्यायचं आहे. तर या पावामध्ये शेंगदाण्याची चटणी आपली घरची वाटलेली टाकायची आहे. भरपूर तुम्हाला तिखट आवडत असेल आवडत असेल तर तुम्ही भरपूरसुद्धा टाकू शकता. इथं हिरव्या चटणीचा वापर करायचा नाही, कारण वडापावची खरी जी टेस्ट आहे ती अशीच लागत असते. आणि तुम्ही अशाच पद्धतीने वडे वडापाव तयार करा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि ही वडापावची रेसिपी तुम्हाला खरंच मनापासून आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, म्हणजे पुढ पुढचे नवनवीन व्हिडिओ येणारे तुम्हाला लगेचच पाहता येतील. आणि पारंपरिक आणि जुन्या पद्धतीनेच मी व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्हाला हा वडापावचा व्हिडिओ कसा वाटला आणि जाता जाता वडापावसुद्धा तुम्ही खाऊन जावा आणि एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा.